महिपाळगड Kolhapur आणि बेळगाव जिल्ह्यांच्या सीमेवरती लोकवस्तीत अगदी हरवत चाललेला गिरिदुर्ग. सभासद बखरीतील उल्लेखानुसार हा किल्ला शिवरायांनी वसवलेला 111 किल्ल्यांच्या यादीत आहे. पण प्राचीन काळात महिपाल नावाच्या राजाने हा गड बांधला व त्याचेच नाव गडाला दिले असे गावकरी सांगतात. महिपाल गडाखालील प्राचीन वैद्यनाथ मंदिर जर पाहिले तर त्यांच्या या विधानाला अजून बळकटी येते. हा गड किती प्राचीन आहे याची आपल्याला प्रचिती येते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे किल्ल्याचे असणारे दोन बुरुज, किल्ल्याचा दरवाजा, गावात असणारं अंबाबाईचं मंदिर आणि असणारी ती खूप प्राचीन अशी विहीर, तसंच गावाच्या बाहेर असणारी ती प्राचीन गुहा आणि किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं वैजनाथ मंदिर. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. चला पाहूया आपण हा किल्ला आता. चंदगडपासून पुढे किल्ल्याकडे निघालो आणि या झाडी भरल्या रस्त्याने पुढे जाऊ लागलो. तोच आम्हाला रस्त्याच्या कडेला दिसला हे ऊसाचं गुऱ्हाळ. तर इथं मस्तपैकी ऊसाच्या रसावरती ताव मारला आणि इथून पुढे निघालो आम्ही किल्ल्याच्या भटकंतीकडे. किल्ल्यातच गाव वसलेलं असल्यामुळे हा डांबरी रस्ता डायरेक्ट आपल्याला किल्ल्यात पोहोचवतो. किल्ल्यावरती जायला ही पक्की सडक मिळते. तर हा खालून येणारा रस्ता आहे, आपल्याला पूर्ण महिपाळगडावरती हा गाडी रस्ताच घेऊन जातो. आणि थोडंसं आपण 1 किलोमीटर पाठीमागं असलं की आपल्याला इथं हे किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार दिसतं. इथे किल्ल्याची तटबंदी मिळते आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते प्रवेशद्वार मिळते इथं आपल्याला. गावात प्रवेश केला की सर्वप्रथम दिसतो आपल्याला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा. इथं आलं की या पुतळ्याला नतमस्तक होऊनच आपण पुढे जातो. किल्ल्यातच गाव वसलेलं असल्यामुळे या वस्तीतूनच आपल्याला रस्ता काढत पुढे जावं लागतं. तर आपण त्या चौकातून पुढे आलो की वस्तीतूनच रस्ता येतो. त्या रस्त्याने आपण येतो किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला. इथे मिळते आपल्याला किल्ल्यावरची एकमेव एकदम सुस्थितीत असलेली वास्तू म्हणजे हा किल्ल्यावरचा बुरुज. या निशान बुरुजाच्या शेजारीच आपल्याला एक छोटंसं पण खूप सुंदर असं शिवमंदिर पाहायला मिळतं.
तर या बुरुजावरून आपल्याला खूप दूरपर्यंतचा प्रदेश दिसतो. ही किल्ल्याचा पूर्ण खालचा भाग आणि इकडे जर पाहिलं तर ही किल्ल्याला अशी पूर्ण तटबंदी इकडच्या बाजूने फक्त सुरक्षित आहे. बाकी सगळी तटबंदी पडलेली आहे किल्ल्याच्या खाली. इकडे पूर्ण रान माजलेलं आहे आणि इकडच्या बाजूला हे पूर्ण गाव. किल्ल्यावरच्या वास्तूंमध्ये हा एकमेव बुरुज आहे जो आपल्याला सुस्थितीत बघायला मिळतो. बाकी बऱ्यापैकी सगळं अतिक्रमणात गेलेलं आहे किंवा या गावाचा भाग येतो. तर या बुरुजाच्या शेजारून एक वाट खाली उतरते. या वाटेने गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याची जी तटबंदी आहे ती तटबंदी कदाचित बघायला मिळेल. उतरायला वाट थोडीशी अवघड आहे. हे बघा, इथून पावट्या खोदलेल्या आहे त्याच्यावरती. या पावट्यांनी उतरून खाली गेलं की आपल्याला बाहेरच्या बाजूची तटबंदी दिसेल. तर आपण खाली जाऊन फक्त बघूया कसं दिसतंय. उतरायला खरंच अवघड आहे थोडं, बघू ट्राय करून. हे खाली उतरून आलो आपण की आपल्याला ही इकडची वरची तटबंदी दिसते. इथे पाहिलं तर हा कातळ आहे, उभा कातळ आहे आणि त्या कातळावरती वरती बांधलेली तटबंदी. चला आता आपल्याला हे परत एकदा चढून जायचं आहे. या अशा पावट्या खोदलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
गावात काय काय किल्ल्याचं बघायला मिळतं आपल्याला?
हा,
किल्ल्याचे काय काय अवशेष बघायला मिळतात?
इथं किल्ले बघायला भेटतात, बुरुज
किल्ल्याचा बुरुज आहे, हा झाला बुरुज. अजून काय बघायला मिळतं?
विहीर भेटते.
जुनी विहीर, विहिरीचं नाव काय?
अंबाबाई विहीर,
अंबाबाई विहीर. त्याच्या शेजारी मंदिर कोणतं?
तिकडे अंबाबाई मंदिर. अंबाबाई मंदिर.
अजून काय बघायला मिळेल?
गुहा मिळेल, आर्मी कडक मिळेल.
आर्मी खडक म्हणजे तिथं सैनिक प्रॅक्टिस करतात ते का?
हा,
आणि अजून ते एक दरवाजा आहे बघ जुना, तो कुठे आहे गावात?
तो त्या इकडं आणि एक बुरुज आहे तिथं आहे.
आम्हाला सगळं इथं आहे बघ मध्ये एक आहे गावात,
महादरवाजा. दरवाजा इथून गेला महादरवाजा आहे.
असं इथून गेल्यावर दिसतो.
आम्हाला सगळं दाखवणार ना?
हा,
चला मग.
ही आमच्या गावाची विहीर.
विहीर थोडीशी वैशिष्ट्यपूर्ण आहे. तिकडून पूर्ण कातळात खोदून रस्ता बनवलेला आहे आणि नेहमीप्रमाणे इकडची चौकोनी विहीर, तिथून रस्ता येतो. इकडच्या साईडने बघितलं समोरून पाणी काढायला जागा आहे, इथून पाहिलं इथून पण आहे आणि तिकडच्या बाजूने. तर तिकडं जे थोडक्यात आता तिथे विद्युत पंप बसवलेला आहे, पण तिथून पाणी शेंदायची जागा बघा ती. इथे खाली होल दिसतंय, या होलमधून पलीकडे पाणी जातं आणि तिथल्या छोट्या होलमधून ते वरती काढलं जातं. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे या विहिरीचं. तर विहिरीला उतरायला बघा तिकडच्या बाजूने पूर्ण असं चालत आपल्याला कातळ खोदून बनवलेलं आहे, त्या कातळातून चालत जावं लागतं.
विहिरीत जावं लागेल तर इथून जावं लागतं. ह्या पायऱ्या आहेत, इथून या बाजूला वळायचं आणि समोर बघितली तर आमची विहीर.
आपल्याला पाणी कुठपर्यंत येतं या विहिरीला पावसाळ्यात?
पावसाळ्यात वरतीपर्यंत येतं.
या पायरीला कुठंपर्यंत येतं?
ती पायऱ्या पुरे तिथे पर्यंत पुरं भरतो.
या पायरी पुरं भरतं,
पूर्ण वरतीपर्यंत भरतं आणि मग उन्हाळ्यात हे पाणी थोडं थोडं
तिथे सांडतो.
आटतं,
खाली जातं. आता पूर्ण उन्हाळा असेल तर अजून किती खाली जातं?
हे एवढंच राहतं.
एवढंच राहतं.
विहीर पाहिली आणि पुढे आम्ही निघालो तो बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या शोधात. तर आपल्याला किल्ल्याची साक्ष देणारी अजून एक वास्तू म्हणजे हा किल्ल्याचा दरवाजा. दरवाजाची रचना बघा, पूर्ण इकडच्या बाजूला हा गोलाकार बुरुज, तिथून आतमध्ये गेल्यानंतर हा दरवाजा. या दरवाजावरती आपल्याला इथं दिसणारं खूप सुंदर असं हे गणेश शिल्प. अजूनही हा दरवाजा आपल्याला चांगल्या सुस्थितीत मिळतो आणि याचा आकार पाहिला तर आपल्याला अगदी मन मोहून जातं इथे.
माझे नाव प्रगन पुंडलिक तुपारे आहे.
तर प्रगन, आता आपण किल्ल्यावरचा बुरुज पाहिला, विहीर पाहिली आणि दरवाजा पाहिला. तर आता किल्ल्यावरती काय बघायला आहे आपल्याला?
आता अंबाबाईचं मंदिर आहे.
चल आता आम्हाला ते मंदिर दाखव.
ठीक आहे, चला आता आपण अंबाबाईच्या मंदिर मध्ये जाऊ. चला अंबाबाईच्या मंदिराच्या
दर्शन घेऊया.
दर्शन घेऊया.
मंदिराचा जीर्णोद्धार जरी आता केलेला असला तरी त्याला जुनेपणाची झालर दिलेली दिसते. मंदिराच्या बाहेर आपल्याला दिसतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अर्धाकृती पुतळा. मंदिर पाहून आम्ही पुढे निघालो ते अजून एका बुरुजाच्या शोधात.
तर इथे हा पूर्ण डोंगर फोडून हा रस्ता बनवलेला आहे आणि रस्त्यासाठी इथली तटबंदी पण फोडलेली आहे. इकडच्या साईडने बघितलं आपल्याला पूर्ण तटबंदी बघायला मिळते इकडे, आणि इथे ही तटबंदी फोडून बनवलेली आहे. आणि इकडच्या बाजूला ही आपल्याला पूर्ण तटबंदी बघायला मिळते आणि तो बुरुज, त्याच्यावरती डौलात फडकणारा भगवा. इकडच्या बाजूने आपल्याला अंदाज येतोय की किल्ल्याची तटबंदी किती मोठी असेल. आपण अजून थोडंसं असं खाली जाऊन पाहू. आणि इथं पाहिलं हे एक इकडं असा भरपूर ठिकाणी असा म्हणजे डोंगराची रचना पाहायला मिळालेली आहे. ती नक्की काय आहे ती समजलेली नाही आहे, पण ही रचना खूप ठिकाणी आहे. आणि आता आपण खाली आल्यानंतर आपल्याला इकडून हा पूर्ण बुरुज दिसतो इथे. हा बघा, तो समोर दिसतो तो महिपाळगड आणि त्या वाटाने जाताना आपल्याला इथं टर्न लागतो. या कच्च्या रस्त्याने आलं की आपण जातो तो गुहेकडे. हा रस्ता आपल्याला गुहेकडे घेऊन जातो. या कच्च्या रस्त्याने आपण थोडंसं चालत आलो की आपल्याला इकडच्या बाजूला जो रस्ता आहे तो आपल्याला घेऊन जातो गुहेकडे. ही एक वाट सरळ जाते आणि इथून ही छोटीशी पायवाट आहे, तर या वाटेने आपण गुहेकडे जाणार. चला तुम्हाला गुहेकडे घेऊन जातो. इथल्या कातळात आपल्याला ही प्रचंड भुयारे पाहायला मिळतात. याच्यामध्ये नेहमी बऱ्यापैकी अंधार असतो, त्यामुळे इथे कधी आलात तर टॉर्च घेऊन यायला विसरू नका.
या गुहेंच्या थोडंसं पुढंच बाजूला आपल्याला हे एक पुरातन मंदिर पाहायला मिळतं, पण हे नक्की कशाचं आहे ते कळत नाही आता. किल्ला आणि गुहा पाहिल्यानंतर आम्ही पुढे निघालो ते वैजनाथाचं मंदिर पाहण्यासाठी. मंदिराच्या बाहेरच रस्त्याच्या बाजूला हा तलाव पाहायला मिळतो. एक तळं म्हणता येईल, पण ते पूर्ण बाजूने दगडी बांधकामाने बंदिस्त केलेलं आहे. याचं पाणी कदाचित पुरातन काळात खूप वापरलं जात असेल. श्री गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायात या स्थानाचा दक्षिणेतील महाक्षेत्र असा उल्लेख आहे. मुख्य मंदिर 11व्या शतकात बांधलेले आहे. प्रवेशातच एक शिलालेख आहे. मंदिरासमोर सुंदर नंदी आहे. गाभाऱ्यात भव्य शिवलिंग आहे. वैजनाथ मंदिराला जोडून बाजूला आरोग्य भवानीचे मंदिर आहे. ही आरोग्य भवानी अष्टभुजा आहे. दोन्ही मंदिरे हेमाडपंथी शैलीत आहेत. मंदिरातील खांब अत्यंत आकर्षक व घाटदार आहेत. मंदिराच्या मागे चवदार पाण्याचे घडीव दगडाने बांधलेले पवित्र कुंड आहे. सध्या मंदिराच्या डागडुजीचे काम असल्यामुळे मंदिरातील शिवलिंग भगवान येथे बाहेर एका शेडमध्ये ठेवलेले आहेत. त्यांचं अगदी मनसोक्त असं दर्शन झालं. मंदिराच्या बाजूलाच पाठीमागे ही खूप सुंदर अशी दगडात बांधलेली पुष्करणी म्हणता येईल किंवा पाण्याचं टाकं पण म्हणता येईल असं पाहायला मिळतं. याच्या जर आतल्या बाजूने पाहिलं तर आपल्याला खूप सारे कोरीव बांधकाम दिसतं आणि त्याच्यावरती खूप सारी शिल्प कोरलेली दिसतात. तर मित्रांनो, आपण कोल्हापूरमधला अजून एक व्लॉग पूर्ण करतोय. तर हा महिपाळगड आणि परिसर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा. काय सजेशन असतील ते पण सांगा. सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला भेटू पुन्हा एका नव्या भटकंतीमध्ये.